हे बा, हे शेतकरी आहे, यांनी आपल्याकडून घेतले आहे एकशे चौदा कॅरेट. ते स्वतः चेक करतील कॅरेट. बघा आता हे स्वतः भाऊ चेक करा तर कॅरेट दाबा. हे बघा, हे स्वतः शेतकरी आहे. हे बघा, हे चेक करताय बघा, स्वतः दिसले हे प्रत्यक्ष स्वतः. हे बघा, दोघं दोघं चेक करताय. पहा आता काय पाहिजे अजून तुम्हाला. मग लवकरात लवकर या, वाट कसली बघताय. कॅरेट बघा, रा रे भाई उभा. हे पहा, नाचा कसा करा, काही अडचण नाही. कॅरेटची क्वालिटी एकदम ओके, विषयच नाही. परत दणगड जाळी आहे, परत आहे तसं परत सरळ होऊन जातं आणि विषय नाही. हे कॅरेट कोणतं आहे? ॲप्रस प्लास्टिक. हे बघा, कंपनीचं नाव आहे याच्यावर ॲप्रस प्लास्टिक. तर हे कॅरेट आहे फक्त ना फक्त दोनशे पंधरा रुपयामध्ये. हे तुम्हाला नावासहित येणार, तुमचं नाव प्रिंट करून येणार. हा बघा, हा भगवा कलर आहे, तुम्हाला मिळणार फक्त ना फक्त दोनशे पंधरा रुपयामध्ये. प्युअर भगवा कलर आहे. मग लवकरात लवकर या, मी तुमची वाट बघतोय. चला मग ठीक आहे.
लोग एका एका छोड़ दे.
नमस्कार शेतकरी मित्र मंडळ, आज तुम्हाला दाखवणार आहे की कॅरेटवर मार्का कसे मारतात. मग बघा, हे बघा असे मारतात, एकदम व्यवस्थित मारतात. हे बघा, हे वा, हे हे बघा, हे बघा, हे मार्का मारतात कॅरेटवर. हे बा, कॅरेटवर प्रॉपर मार्का मारतात, तुमचं नाव व्यवस्थित मारता. आहे का नाही? मग मग तुम्ही कुठे आहात? लवकरात लवकर या, कॅरेटच्या ऑर्डरी द्या आणि तुमचं स्वतःचं नाव प्रिंट करून घेऊन जा.